सर्वांना शुभ सकाळ. हरितालिकेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वा तुमचं स्वागत आहे. हे बघा, आज आम्ही हरितालिकाची पूजा असल्यामुळे बघा आम्ही आता हरितालिकेची पूजा केली. अशी आमच्याकडे अशी पूजा करतात आणि आमच्याकडे गौरी गणपती असल्याच्यामुळे मी आता सगळं आवरून पण घेतलं सगळं. बघा असं बघा, अशी मी काय केलं, डब्यावर अशी नावं टाकली म्हणजे पटकन आपल्याला सापडतात तशी. बघा सापडतात. आता सगळं माझं आवरून झालं आहे आमचं. आमच्याकडे महालक्ष्मी आहे ना, त्याच्यामुळे सगळं आवरून झालेलं आहे. बघा, सगळं मी आवरून घेतलं आता. आणि आता ही पूजा झाली आमची महा हरितालिकेची. बघा आमच्याकडे असे वातावरण आहे आज, आभाळाचं आभाळ आलेलं आहे. फुलं पण किती छान आहे, सगळे झाडं आमची. मस्त वातावरण आहे आज. बघा मी आता हे सगळे झाडं हे करून इथं झाडं लावले. बघा असं गुलाब पण माझा छान फुटलेला आहे. असं सहजच काडी लावली होती अशीच, मस्त फुटला. असं बेलाचं लावलं थोडंस. हे बेलाचं झाड पण मला किती छान फुटलं बघा, मस्त फुटलं ना. हे बेलाचं झाड आहे, खूप छान आलं आता. बेलाचं झाड बघा, हे किती मोठं आलं. बेल आलं बघा. बघ कशी शोची झाडं, सगळी शोची झाडं आहे. बाहेर बघ किती आभाळ आलं.